दिल्या वचनांची केली पूर्ती, वस्त्रोद्योगाला दिली पुन्हा भरारी. सत्तावीस अश्वशक्तीखालील यंत्रमागास एक रुपये व सत्तावीस अश्वशक्तीवरील यंत्रमागास पंच्याहत्तर पैसे अशा अतिरिक्त वीज सवलतीचा मंत्रिमंडळात निर्णय घेऊन महाराष्ट्रातील यंत्रमाग उद्योगास उभारी देण्यासाठी आश्वासनांची पूर्तता केल्याबद्दल महाराष्ट्र सरकार व इचलकरंजीचे लोकप्रिय आमदार माननीय प्रकाशअण्णा आवाडे यांचे हार्दिक आभार व अभिनंदन. शुभेच्छुक सुरेश गणबावले, राजू देसाई, उमेश लाड, मिलिंद बिडकर. तारदाळ येथील शिरकाई देवी यात्रा व गैबीसो उर्सास प्रारंभ झाला असून सोमवारी महादेव मंदिर येथे ग्रामपंचायत सदस्य मृत्युंजय पाटील, प्रवीण पाटील, विकास बन्ने आदींच्या हस्ते अभिषेक घालण्यात आला. तर रात्री नऊ वाजता छत्रपती शिवाजी चौक येथे भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धा संपन्न झाल्या. यामध्ये प्रथम क्रमांक विभागून पूर्वा परीट सरवडे, चैतन्य कलामंच तासगाव, द्वितीय क्रमांक एस ग्रुप निमशिरगाव, सृष्टी जाधव वडूज, तृतीय क्रमांक स्वप्नील सुतार भवानी ग्रुप पुणे यांनी मिळवला. विजेत्या स्पर्धकांना जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच पल्लवी पवार, उपसरपंच प्रवीण पाटील, शहापूर पोलीस स्टेशनचे रवी महाजन, साजिद कुरणे, बबन माळी, रणजित पवार, तंटामुक्त अध्यक्ष रमेश नर्मदे, सुखदेव खांडेकर, सचिन पवार, भीमराव बन्ने, मळगोंड पाटील, जगदीश विभुते, कल्लाप्पा पवार, बंडा कोळी, अण्णासो हिंगमिरे, पिंटू दाते, वसंत चौगुले, सुरेश पवार आदींच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. सदर रेकॉर्ड डान्स स्पर्धेत बत्तीस स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. रेकॉर्ड डान्स स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून गजानन खोत, नीलू तारदाळकर, संभाजी भुयेकर आदींनी काम पाहिले.